मी धनंजय रंगराव पाटील, मी बागणीचा रहिवासी आहे. माझी पुतणी राजनंदिनी संतोष पाटील ही सकाळी शाळेला जातेपूर्वी बाथरूममध्ये आंघोळ करताना ती बे चक्कर येऊन पडली. तिला गावातील दवाखान्यामध्ये, खाजगी दवाखान्यामध्ये प्रथम उपचार करून सांगलीला वसीम मुजावर सर यांच्याकडे आम्ही घेऊन आलो. त्यांच्या अंडरखाली न्यू लाईफ या हॉस्पिटलमध्ये I C यूमध्ये तिच्यावर उपचार चालू होते गेली सहा दिवस. नंतर असं निदर्शनास आलं की त्याची ब्रेन डेथ झालेली आहे. त्याच्यानंतर वसीम सर असतील किंवा राजेंद्र पाटील यड्रावकर सरांचे पी ए अजय पाटील असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही असा निर्णय घेतला की आपल्या बाळाचे अवयव जर आपण इतरांना जर दान केले तर त्या माध्यमातून इतर जे हिच्या माध्यमातून पाच सहा जे जीव आहेत
त्यांच्या रूपात त्यांच्या रूपात जिवंत राहणार.
त्यांच्यावर त्यांच्या रूपात ही जिवंत राहील किंवा ते आपण दिलेल्या डोळ्यां तिच्या डोळ्यांच्या रूपात ती जग पाहू शकेल असा आम्ही सर्व कुटुंबियांनी, तिच्या आईवडिलांनी आम्ही निर्णय घेतला. उषःकाल हॉस्पिटलमध्ये वसीम सरांच्या अंडरखाली आम्ही या अवयवदान प्रक्रिया आम्ही पूर्ण केली. इतरांनी, समाजातील इतरांनी असा विचार करावा की या एखादं लहान बाळ असेल, एखादा व्यक्ती असेल की ज्याला हृदयाची गरज आहे, ज्याला किडनीची गरज आहे, जर आपण केलेल्या या उपक्रमामुळे जर एखाद्याला जीवदान जर मिळत असेल तर प्रत्येकानं हा अवश्य निर्णय घ्यावा. इतकंच.
मी डॉक्टर वसीम मुजावर, न्यूरोलॉजिस्ट. तर माझ्याकडे एका आठवडा साधारणपणे एका आठवड्यापूर्वी राजनंदिनी पाटील अतिशय अत्यवस्थ अवस्थेत आली होती आणि तिला फिट्स आले होते आणि ती पूर्णपणे कोम्यात होती. तर लाईफ सेविंग बरंच प्रयत्न केलं आणि बऱ्याचशा टेस्ट आणि ट्रीटमेंटनंतर असं आम्हाला कळालं की फिट्स आल्यानंतर मेंदूला रक्तपुरवठा अर्ध्या तासासाठी खंडित झाला होता, ज्याच्यामुळे मेंदूचा डॅमेज झालं होतं, ज्याला हायपॉक्झिक इस्केमिक एन्केफेलोपॅथी, थोडक्यात मेंदूला रक्त ऑक्सिजनची कमतरता जर भासली तर मेंदूचा भाग हा नष्ट होतो. तर तिचं बाकी तिच्या शरीराचे अवयव चांगल्या अवस्थेत होते, चौदा वर्षाची होती, कुठल्याही व्यसनाचा प्रश्न नाही, कुठल्याही आजाराचा प्रश्न नाही, खरं मेंदू डॅमेज असल्यामुळे ती ब्रेन डेड होती. तर त्यावेळी जे साधारणपणे आपल्या भागात असं झालं तर काही लोक घरी घेऊन जातात, काही लोक गव्हर्नमेंट हॉस्पिटलला शिफ्ट करतात. तर त्यावेळी मी उषाकाल हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट आहे. तर इथं आपल्या भागात काही निवडक ठिकाण आहेत की जिथं म्हणजे ऑर्गन ट्रान्सप्लांट अवयवदान करता येतं. त्यातलं उषाकाल हॉस्पिटल हे अद्ययावत सोयींनी उपयुक्त असं हॉस्पिटल आहे. तर मी आपल्या भागाच्या जे झोल ट्रान्सप्लांट कमिटीज आहेत त्याचे जे अधिकारी आहेत, मालानी सर आहेत, उषाकालचे डॉक्टर्स आहेत, या सर्वांशी कॉन्टॅक्ट केला. तर आणि मेन म्हणजे जे पाटील कुटुंबीय आहेत, धनंजय पाटील, संतोष पाटील हे जे आहेत, यांनीसुद्धा खूप मोठं उदार मन दाखवलं. तसलं तशी उदारता, तसं तशी एक सामाजिक बांधिलकी आणि अशा कठीण भावनिक काळात आणि अशा संकटातसुद्धा इतर लोकांची काळजी करणे ही खूप मोठं एक खूप स्ट्रॉंग मेसेज पाटील कुटुंबीय जे बागणीचे स्थायिक आहेत त्यांनी दिलेलं आहे. आणि खरंच त्यांचा आभार मानू तेवढंच तेवढं कमी आहे. आणि आम्ही सर्व डॉक्टर आणि इथले जे शासकीय जी काही व्यवस्था आहे किंवा यड्रावकर सरांचे जे पी ए सुद्धा ह्यात भरपूर त्यांनी योगदान दिलं. तर आम्ही तर सर्व आहोतच, जे नेहमीच साम समाजकामात स्वतःला आम्ही वाहून गेलेलं आहे, वाहून घेतलेलं आहे. खरं जर एखादं रुग्ण अस अवस्था असेल, अत्यवस्थ असेल आणि समोर मृत्यू जर दिसत असेल किंवा लॉंग टर्म जर बेडरिडन होणार असेल, ब्रेन डेड झाल्यानंतर त्याच्यातनं फार काही साध साध्य होणार नाही ही वस्तुस्थिती जर कळत असेल, अशा वेळी पाटील कुटुंबियांनी जी काय उदार उदार मन दाखवलं आहे आणि त्यांनी जो काय एक सामाजिक सलोख्याची भावना दाखवली की ज्याच्यामुळे सात ते आठ रुग्णांना जीवदान मिळणार आहे, तर हा मेसेज आणि हे जे त्यांचं भावना आहे आणि ह्याने खूप मोठं थोर समाजकार्य केलेलं आहे हे सर्वांना कळणं गरजेचं आहे. आणि इतरही असे काही दुर्दैवी जर रुग्ण असतील की ज्यांचं आयुष्य आहे ते म्हणजे ते एक्सपायर झाले नाही, ते जिवंत आहेत, खरं ते ब्रेन डेड आहेत. म्हणजे काय, पेशंट अशाच अवस्थेत महिनोमहिने वर्षानुवर्ष राहू शकतो किंवा काही वेळेत त्याचा मृत्यू होऊ शकतो. तर अशा वेळी रुग्णाच्या नातेवाईकांनी जर इतरांचा विचार केला तर कमीत कमी इतर काही जीव वाचू शकतील. तर हा हा एक मला एक मेसेज, एक संदेश आज द्यायचा आहे आणि पाटील कुटुंबियांचा पण जाहीर आभार मानायचा आहे. आणि ज्या रुग्णांना ह्यामार्फत राजनंदिनी पाटील हिचे डोळे, हिची किडनी, हिचे हिचे लिव्हर किंवा हिचे जे काय अवयव मिळणार आहेत त्या माध्यमातून राजनंदिनी नक्कीच आमच्या आमच्या सगळ्यांमध्ये ती नक्कीच जिवंत राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.